नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्व? चला तर माझं सकाळचं सर्व आवरलं आहे आणि मी आता देवासाठी फुले घ्यायला आली. ते आहेत थोडेसे फुले, ते मी घेऊन जाते. पीठ पण मळून ठेवलं आहे, तर मी पोळ्या नंतर करते, कारण की आता संतोषला पण उपवास आहे आज आणि पप्पांनीच आहे. तर मग मी अगोदर कपडे धुवून घेते आणि नंतर पोळ्या बनवते. हे बघा अनकाईचा डोंगर आणि ह्या दोघं अनकाई आणि टंकाई हे दोन डोंगर आहे. तर डोंगरामध्ये बघा मधला गॅप कसा आहे, खूप मस्त व्ह्यू दिसतोय. माझे आत्ताच कपडे धुवून झाले, तर मी आता पोळ्या बनवून घेते. माझी रात्रीची इथं भाजी उरली होती पिठलं, तर मी या पिठल्यामध्ये गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे. त्यात लाल तिखट टाकते 1 चमचा, या अजून अर्धा चमचा टाकते आणि मीठ टाकते चवीनुसार मीठ, आणि कापलेला कांदा टाकते. याची मला भाकरी बनवायची, कारण की ते पिठलं उरलेलं तर रात्रीमध्ये फेकून द्यायचं, तर त्याची भाकरी बनवते. ते हे मी मळून घेते. संतोषला उपवास आहे आज, तर मी त्यांच्यासाठी खिचडी बनवते. त्यासाठी मी अगोदर थोड्याशा पापड्या तळून घेते आणि नंतर मग खिचडी बनवते. खिचडीचा सर्व तयार करून ठेवलं आहे. आता पापड्या पण तळून घेते अगोदर. माझी खिचडी बनवून झाली, आता संतोषला उठवते. तुम्ही टकले दिसते म्हणून तुमच्या टकलेले केस आले ना, पुन्हा मी विचारत होती का आले का म्हणून केस.
हा नाही सांगायचं.
खिचडी कशी झाली?
छान.
पावसाळ्यामध्ये लेडीजला एकच काम राहतं, पाऊस आला कपडे मध्ये आणा, पाऊस गेला कपडे बाहेर टाका. आता पाऊस गेलाय, आता मी कपडे परत बाहेर टाकते, पाऊस आल्यावर परत मध्ये, बस एवढंच काम.
आत्ता जेवण वगैरे झालं, संतोषचं फराळाचं पण झालं. तर चला मी आता थोडा वेळ आराम करते. मम्मी त्यांना इथं बोर पण खूप होतंय. हे बघा JCB पाईपलाईनचं काम चालू आहे इथं. I think पप्पा पाहिले कसे उभे राहिले JCBच्या आडोशाला, तिकडून इकडं आले वाटतं. ते लिंब फुटला
<laughs>
ते ना दिसले दिसले. आणि इथे एक कोणीतरी बसलंय मस्त. जा ना, तुम्हाला जायचं होतं तिकडं.
पाऊस चालू आहे, कुठं जाते वल्ल व्हायला?
आले असते लावून धुतले असते मेकअप, तेवढंच वाडा काम झालं असतं मला.
नको.
का बरं?
गेलं होईल आता.
<laughs> पाहिलं मग शिका तुम्ही.
सगळे हळदी टाकू राहिले पाण्यामध्ये.
आपण करायचं का पाण्याचा हळद टाकायची का?
मला सगळे झाडाचं थोडं
<laughs> तुम्ही मीठ टाका, मी हळद टाकीन.
काही गरज नाही.
<laughs> Trend successful. चला तर आता 4 वाजले, मी झाडझूड करून घेते आणि मग चहा पाणी करते, कारण की पप्पा पण तिकडे गेले, तिकडे पाईपलाईन. मी आमच्या गाईंना पाणी पाजते. आमच्या घरात अजून एक नवीन फॅमिली मेंबर आलाय, चला तुम्हाला त्याची ओळख करून देते. तिकडून ये दाखवायला, तिचे फोटो काढा. आता झाडझूड वगैरे करून झाले, गाईंना पाणी पण पाजलंय. आणि तुम्हाला एक न्यूज द्यायची राहिली की कालच आमच्या घरी एक नवीन फॅमिली मेंबर ॲड झालाय. तर आमचं हे छोटंसं गोंडस वासरू, काल ह्या आमच्या गाईला हे वासरू झालं काल रात्री. तर मी काल रात्री नाही सांगितलं, आज सांगते. हे बघा ए, आणि हा आमचा काळू. काळू ऐ काय रे, काय करतो? पाऊस आला म्हणून तुला मध्ये बांधलं. काळू आमच्या काळूला 12 वर्ष झाली तेव्हापासून येतो आमच्या घरी. आणि आमच्याकडे ही एक गाय आणि ती एक गाय आहे आणि ही एक वासरू आहे. तर मला संध्याकाळी यांचंच काम असतं, झाडझूड वगैरे करायची, पाणी पाजायचं, कारण की मम्मी त्या नाही आहे घरी, तर मग सर्व काम मलाच करायला लागतं. आणि मम्मी त्या नाही आहे तर बोर पण खूप होतं घरी, दिवसभर काय करावं काही नाही, काही समजत नाही. मी माझ्यासाठी आणि संतोषसाठी कॉफी बनवते आहे, कारण की संतोष तर चहा घेत नाही, म्हणून म्हटलं मी पण त्यांच्यासोबत कॉफीच घेते. पप्पा घरी नाही, मग ते आल्यावर त्यांच्यासाठी मी चहा बनवून देईल. त्यासाठी मी दूध घेतलं इथे, ते गरम करून घेते. गाईंसाठी गवत आणायला गेले बघा. संतोषसाठी फराळामध्ये भगरीचे धिरडे आणि बरबट बनवते तिखट शेंगदाण्याचं. तर ते मी इथं टाकलं आहे करायला, फोडणी वगैरे दिली, आता ते उकळते. तोपर्यंत मी दुपारी इथं भगर आणि साबुदाणा भिजत टाकलं होता, मग मी ते मिक्सरमधून बारीक करून घेते, तोपर्यंत हे इथे होईल. चला तर मी अगोदर आता देवपूजा करून घेते. धिरडे बनवतीये मी. काल रात्री मी ब्लॉग एंड करायचं विसरूनच गेले होते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला जर माझ्या ब्लॉगमध्ये काही चेंजेस हवे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.